मिरजेत ऐतिहासिक गणेश विसर्जन मिरवणूक सोहळा मोठ्या उत्साहात आणि शांततेत पार. ऐतिहासिक मिरवणूक 28 तासपर्यंत चालली. मिरजेमध्ये अत्यंत जल्लोषपूर्ण वातावरणात कालपासून गणेश बाप्पांना तब्बल 28 तास निरोप मिरवणूक सुरू होती. काल सकाळपासून गणेश मंडळांच्या विसर्जन मिरवणुका धूमधडाक्यात सुरू झाल्या. तब्बल 28 तासानंतर मिरजेची ऐतिहासिक विसर्जन मिरवणूक पार पडली. काल सकाळी 9 वाजल्यापासून मिरवणुकीला सुरुवात झाली. तर पहिला महानगरपालिकेच्या गणेशाचे विसर्जन झाले. तर छत्रपती शिवाजी तरुण मंडळ यांच्या श्रीमूर्तीचे पहिले विसर्जन पार पडले.
मिरज शहरातील असे जवळपास 250 सार्वजनिक गणेश मंडळांच्या बाप्पांचं विसर्जन पार पडलं. बहुतांश मोठ्या गणेश मूर्ती असल्याने विसर्जनास वेळ लागत असल्याने मिरवणूक उशिरापर्यंत सुरू होत्या. मिरजेत ऐतिहासिक अशी बाप्पांची विसर्जन मिरवणूक दरवर्षी पार पडते. यंदाही मिरवणूक जल्लोषात निघाली. काल सकाळपासून मिरवणुकीला सुरुवात झाली. यासाठी महापालिका पोलीस प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली होती. तर विसर्जन मिरवणूक मार्गावर गणेश बाप्पांच्या निरोपासाठी स्वागत स्टेज देखील उभारण्यात आले होते. तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्वागत स्टेजसह अनेक स्वागत स्टेजवर पालकमंत्री, खासदार यांच्यासह माजी आमदारांनी देखील भेट दिली. त्यांचे सत्कार आणि सन्मान देखील करण्यात आले. भल्या मोठ्या गणेश मूर्ती आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात भव्य दिव्य अशा मिरवणुका सुरू होत्या. अनंत चतुर्दशी दिवशी मिरज शहरामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या बाप्पांना निरोप देण्याची ऐतिहासिक परंपरा आहे आणि या विसर्जन मिरवणुका पाहण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रासह शेजारच्या कर्नाटक राज्यातील गणेश भक्त देखील मोठ्या संख्येने हजेरी लावत असतात. तर 2 दिवस या विसर्जन मिरवणुका सुरू राहतात. शहरातल्या गणेश तलावासह कृष्णा घाटावरील कृष्णा नदी पात्रामध्ये गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यात येतं. तर मिरजेत एक नवा इतिहास घडला आहे. ना भूतो ना भविष्य असा उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या प्रयत्नांना यश आलं. मिरजेच्या गणेश विसर्जन मिरवणुकीच्या इतिहासात पहिल्यांदाच प्रत्येक तासानंतर 5 मिनिटांसाठी म्युझिक सिस्टीम बंद ठेवली जात होती. काल रात्री 6, 7, 8, 9, 10, 11, 12 या कालावधीत पहिले 5 मिनिट पूर्णपणे बंद ठेवण्यात आली होती. प्रत्येक एक तासानंतर 5 मिनिटांचा संगीताचा गॅप दिला जात होता. पूर्ण साऊंड सिस्टीम 5 मिनिटांसाठी बंद केली होती. पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या सूचनेनुसार 5 मिनिटांच्या विश्रांती दिली जात होती. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर आणि मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. गणेश उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस विभागाने अचूक नियोजन केलं असून शांततेत आणि मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात मिरवणूक पार पडली. गणेश विसर्जन मिरवणुकीत मिरजेत रात्री 12 वाजता डॉल्बीचा दणदणाट बंद झाला.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.